उमदी येथील मैत्री हॉस्पिटलचा 10वा वर्धापन दिन. या दिनानिमित्त सत्यनारायण महापूजा, मोफत आरोग्य तपासणी शिबिर व औषध आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी होणार. मोफत तपासणी, BP, sugar, ECG, X-ray, गरोदर स्त्रियांची तपासणी व स्त्रीरोग समस्या निवारण सल्ला. तरी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. स्थळ मैत्री हॉस्पिटल, उमदी, बँक ऑफ इंडिया जवळ, सलगर रोड, उमदी. बातमी जतमधून. सेवानिवृत्त निमित्त नवनाथ तेरवे यांचा बाळूमामा देवस्थानकडून येळवीत सत्कार. जत तालुक्यातील येळवीचे सुपुत्र नवनाथ तेरवे हे नुकतेच भारतीय सैन्य दलातून नाईक पदावरून सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनिमित्त येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने सहकुटुंब सत्कार करण्यात आला. नवनाथ तेरवे यांनी 17 वर्षे सैन्य दलात सेवा केली. आसाम, गुजरात, लेह, लडाख, अरुणाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान येथे तेरवे यांनी देशसेवा बजावली. सेवानिवृत्तीनिमित्त नवनाथ तेरवे यांचा तसेच त्यांचे आई वडील, पत्नी, भाऊ व मुलांचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. येळवी सोसायटीचे माजी चेअरमन महेश मालगत्ते, यशवंत मदने, येळवी सोसायटीचे संचालक विजय रुपनूर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देत नवनाथ तेरवे यांना गौरवण्यात आले. यावेळी बोलताना माजी चेअरमन महेश मालगत्ते यांनी नवनाथ तेरवे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत देवस्थान कमिटीने आयोजित केलेल्या सत्काराचे कौतुक केले. सत्काराला उत्तर देताना नवनाथ तेरवे यांनी भारतीय सैन्य दलात 17 वर्षे सेवा करण्याची संधी मिळाली हे माझे भाग्य असल्याचे सांगत गावकऱ्यांनी केलेल्या सत्कारामुळे नवी ऊर्जा मिळाल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.